तुमच्या स्वप्नातलं घर साकार करणारं संगमनेर शहरातील एक विश्वासाचं नाव म्हणजेच जय भद्रा बिल्डर्स. जय भद्रा बिल्डर्स घेऊन आलेत संगमनेर शहरातील मध्यवर्ती ठिकाणी म्हणजेच गोल्डन सिटीमध्ये अत्याधुनिक सुविधा संपन्न आणि अत्यंत आकर्षक नवीन प्रोजेक्ट, ज्यामध्ये वन, टू, थ्री आणि four B H K flats, प्रशस्त आणि सुंदर flats, twenty four by seven सुरक्षा व्यवस्था, सुंदर लँडस्केप गार्डन, इव्हेंट हॉल आणि पार्टी लॉन, मुलांसाठी खेळाची जागा म्हणजेच गार्डन, जिम आणि योगा हॉल, संपूर्ण परिसरात सीसीटीव्ही, सोलर सिस्टमवरील लिफ्ट विथ बॅटरी बॅकअप, प्रशस्त पार्किंग आणि वॉकिंग ट्रॅक. विश्वास, गुणवत्ता आणि वेळेवर बांधकाम यांचा मिलाफ म्हणजेच जय भद्रा बिल्डर्स. संपर्क एक्क्याण्णव तीस सातशे अकरा आठशे अकरा.
या मतदारसंघाच्या आमदारांचं दुःख निधन पहाटे झाल्याची वार्ता कानावर आली आणि त्यांचं काय खूप वय तसं नव्हतं. माझ्या मते सदुसष्ट वर्ष त्यांचं वय होतं. अशा वयामध्ये त्यांचं असं निघून जाणं हे निश्चितपणे त्यांचे कुटुंबीय, नातेवाईक यांना मोठं दुःखात सोडणारं ही घटना झालेली आहे. मी त्यांच्या कुटुंबियांना या घटनेतून सावरण्याचं खरं बळ मिळो अशी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो. एक मोठं राजकीय अनुभव त्यांच्या पाठीशी होता. साधारणपणे एकोणीसशे नव्वदीच्या दशकापासून ते राजकारणात सक्रिय आहेत. आमदारकी असेल, जिल्हा बँकेचे चेअरमन असतील, अशी विविध पदं त्यांनी, राज्यमंत्री देखील होते. अशी विविध पदं भूषवल्यामुळे नगर जिल्ह्यातला एक मोठा राजकीय अनुभव असणारं नेतृत्व हरपलेलं आहे. जिल्ह्याचं देखील एक मोठं राजकीय नुकसान यामुळे झालेलं आहे. मी या दुःखाच्या परिस्थितीमध्ये आमचे तनपुरे कुटुंबीय हे कर्डिले कुटुंबियाच्या दुःखामध्ये निश्चितपणे सहभागी आहेत. पुन्हा एकदा मी परमेश्वराला प्रार्थना करेन की या दुःखाच्या परिस्थितीमध्ये त्यांच्या कुटुंबियांना सावरण्याचं बर बळ मिळो.
S K tyre CEAT shoppe. CEAT टायर्सची अद्ययावत अधिकृत भव्य शॉपी आता संगमनेरमध्ये. सर्व कंपन्यांच्या दुचाकी, चारचाकी, ट्रॅक्टर, ट्रक आणि इतर वाहनांसाठी सिएट कंपनीचे टायर आणि ट्यूब होलसेल दरात. दुचाकी आणि चारचाकींचे कम्प्युटरद्वारे डिजिटल पद्धतीनं अचूक फाय डी व्हील अलाइनमेंट आणि बॅलन्सिंग, ॲडव्हान्स आणि स्क्रॅच फ्री टायर फिटिंग यंत्रणा, tyre replacement, T P M S support, run flat आणि ट्यूबलेस टायर्स उपलब्ध. योग्य टायर सिलेक्शन आणि इन्स्टॉलेशनची खात्री, नायट्रोजन फिलिंग आणि पीओसी. तेव्हा आजच भेट द्या S K tyre CEAT shoppe, Pravara service station समोर, संगमनेर खुर्द, तालुका संगमनेर. प्रोप्रायटर सूरज चंद्रभान गुंजाळ. संपर्क शहाऐंशी सत्तावन्न बारा अकरा बारा.